नमस्कार. आज दिनांक 2/9/2024, वार सोमवार. K. D. Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. हा चॅनल आपण सबस्क्राईब केला नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे, तेही दाबायला विसरू नका. आणि जर आपल्याला ह्या व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि इतरांना पाठवायचे असतील तर शेअर करा, जेणेकरून घर बसल्या आपल्याला संपूर्ण बाजारपेठेतली माहिती ही प्राप्त होईल. मी ह्यासाठीच सांगतो माहिती प्राप्त होईल घर बसल्या, की घर बसल्या आपल्याला अफवांचं ऊत आलेलं आहे. एवढ्या अफवा ह्या प्रत्येकापर्यंत पोचतायत की बाजार मंदी झालाय, मंदी झालाय म्हणून मधला घटक हा आपल्याला कमी रेटमध्ये माल कसा मिळेल समोरच्या ग्राहकाला या भावनेतनं आपल्यापर्यंत पोहोचतोय. आणि मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरत असताना, पार कर्नाटकपर्यंत जात असताना मला एक शेतकऱ्यामध्ये आत्मविश्वास पाहायला भेटला. ज्यांनी ज्यांनी यूट्यूब चॅनल हा पाहिलाय किंवा पाहतायत त्यांना एक आपल्याबद्दलचा आत्मविश्वास येतोय की जे आपण सांगतोय ते खरं आहे. हे पाहण्यासाठी शेतकरी मोकळे Nashik, पुणे आणि Indapur मार्केटपर्यंत पोहोचतायत. आणि मग जर सौदा योग्य असेल तर नक्कीच सौदा करतायत, परंतु जवळजवळ 80% सौदे हे आता जाग्यावरचे डोळे झाकून होत नाही, डोळे उघडे ठेवून होत आहेत. आणि मग असे डोळे उघडे ठेवून झालेले सौदे हे एकतर आपल्याला फायदेशीर ठरतायत किंवा जर फायदेशीर ठरत नसतील तर ती मंडळी मार्केटपर्यंत पोहोचतायत. आणि मार्केटपर्यंत आल्यानंतर त्यांना काय पाहायला मिळतंय, गुटीच्या रेटमध्ये सौदे होताना मी कुठंतरी वाचलो, मी फसताना कुठंतरी सावध झालो, हे आपल्याला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे पाहायला भेटत असताना ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या आज मी मुलाखती घेतल्या त्यावेळेस मला खऱ्या अर्थानं ज्या लोकांमध्ये आत्मविश्वास होता, ज्या लोकांना शेतकऱ्यांना गाडीवाला अमुक अमुककडे टाका, परंतु ठामपणे शेतकरी माझा आता तयार झालाय की नाही, माझं 2 रुपये कमी जाऊ द्या पण K. D. चौधरीकडेच माल टाकायचा आहे, आणि ते तफावत दाखवतायत. ज्यावेळेस दुसरीकडे टाकल्याच्या नंतर या रेटमध्ये माल गेलाय आणि तुमच्याकडं अर्धा अर्धा टाकल्यानंतर या रेटमध्ये गेलाय, परंतु मी ठामपणे सांगतो, मी तर असे अर्धे अर्धे असणारे माल कधीच उतरून घेत नाही. ज्यांचा आत्मविश्वास आहे, ज्यांचा ठाम विश्वास आहे, अशा शेतकऱ्यांना आपण या ठिकाणी स्वीकारलंय किंवा ते आपल्यापर्यंत थांबल्यात. परंतु बऱ्यापैकी दोन डगरीवरती हात ठेवणारी मंडळी जास्त काळ समाधानी राहत नाही. कधी कदाचित आम्ही कमी राहू, कधी कदाचित ते कमी राहतील, पण हे अपडाऊन हे होत असतं. आमच्याकडं सुद्धा दोन लॉट केले तरी दोन लॉटमध्ये हा फरक आपल्याला पाहायला भेटेल, कारण ही स्पर्धा आहे. ज्याची निवड व्यवस्थित, ज्या ठिकाणी ग्राहक जास्त त्या ठिकाणी रेट जास्त निघतायत. आणि मी अभिमानाने सांगतोय की ज्या दिवसापासून डाळिंब आपण चालू केले त्या दिवसापासून वाढता व्यापारी मला पाहायला भेटलाय, घटता व्यापारी पाहायला भेटला नाही. आणि जे घटले ते मार्केटमध्ये थांबलेच नाहीत, ते आउटगोईंग झाली असे व्यापारी मी पाहिले. कारण इथे चांगल्या व्यापाऱ्यांना स्थान आहे. जो चुकीच्या पद्धतीने व्यापार करतोय, जो नुसता उलटापालटा व्यापार करतोय, ते व्यापारी जास्त काळ दम धरू शकत नाही. आणि म्हणून नुसता फसवा रेट पाहण्यापेक्षा आपल्याला ॲव्हरेज रेट काय आहे हेही पाहणं गरजेचं असतं. आणि म्हणून मी ठामपणे गेले 2-4 दिवसापासून सांगतोय की 31 ऑगस्टपासून ते 6 सप्टेंबरपर्यंत पाऊस हे हवामान खात्यानं हे अंदाज दिला होता, परंतु कालपर्यंत पाऊस नव्हता, काही ठिकाणी होता, पण काही ठिकाणी आज रात्रीचा पाऊस चालू झाला. 2-4 दिवस पावसाचे नक्कीच आहे, परंतु अशा परिस्थितीमध्ये जर जाग्यावरचा व्यापारी सौदा केलाच तर तो पाऊस उघडल्यावरच माल घेऊन जाणार आहे ना. आणि मग जर पाऊस उघडल्यावरती माल घेऊन जात असेल, माल सुकलेला असेल, तर तुम्ही 2-3 दिवस दम काढा आणि जर सौदा करायचा असेल तर पाऊस उघडल्यावर सौदा करा, हेही मी सांगतोय शेतकऱ्यांना. आणि मग आज ज्यावेळेस माल मार्केटमध्ये पोहोचतोय तर काय पाहायला भेटतंय, गुटीच्या रेटमध्ये शेतकरी सौदा करीत होता, तो फसला असता तो मार्केटपर्यंत पोहोचला. आज 191 रुपयाचा सौदा झालेला, त्या शेतकऱ्यांनी माल कॅन्सल केला आणि मार्केटपर्यंत ज्यावेळेस आला त्यावेळेस गोटी 190 रुपये, खारडा 175 रुपये आणि वरचा 350 रुपये. आता त्याचा ॲव्हरेज
267, 267.
267. सकाळी आम्ही आमचे विक्रेते भाचे आप्पांनी सांगितलं की आजचा ॲव्हरेज हे 250 ते 270 मध्ये बसणार आहे. हा ठाम विश्वास आमच्या विक्रेत्याला सुद्धा आहे. आणि ज्यावेळेस विक्रेत्याला ठाम विश्वास असतो त्यावेळेस प्रत्येक राशीचा सौदा हा तेवढा आत्मविश्वासानं होत असतो. आणि म्हणून सौद्यामध्येच रेट सांगितला, ॲव्हरेज काय बसणार तर 267. मी मधल्या काळात सांगितलं होतं तुम्हाला 150चे रेट पाहायला भेटतील, नंतर सांगितलं तुम्हाला 200चे रेट पाहायला भेटतील आणि नंतर सांगितलं तुम्हाला 250चे रेट पाहायला भेटतील आणि दरम्यानच्या काळात मी आज सांगतोय तुम्हाला 300 रुपयाचे रेट ॲव्हरेज पाहायला भेटतील. का तर 235 पर्यंत आम्ही पोहोचलो, परंतु नंतर पाऊस चालू झाला. पाऊस चालू झाल्याच्या नंतर थोडंसं मंदीचं सावट हे कळत न कळत आलं.
जाग्यावरती सुद्धा कमी रेटमध्ये मागायला लागले. परंतु कालचा सौदा जर पाहिला, ॲव्हरेज पाहिलं तर 245 होतं आणि आजचा जर ॲव्हरेज पाहिला तर 267 रुपयाचा ॲव्हरेज पाहायला भेटलं. आणि ज्यावेळेस बदला खरडा हे संपूर्ण ॲव्हरेज पाहिलं तर 248 रुपयाचं ॲव्हरेज पाहायला भेटलं. ही साधी गोष्ट नाहीये. मी आज यूट्यूब चॅनलवर बऱ्याच शेतकऱ्यांच्या यशोगाथा पाहतोय. कुणाचा 130 गेला तर करोडोत उत्पन्न झालं मागच्या वर्षी, पण या वर्षी जर डबल उत्पन्न झालं असेल तर एक कोट नाही डबल कोट पाहायला मिळाला. म्हणजे ज्याचा एक कोट व्हायला त्याला 2 कोट मिळाले, ज्याचे 50 लाख होत्यात त्याला 1 कोट पाहायला भेटला. आणि 20-20 25-25 लाख रुपये एकराचे ज्यावेळेस होत आहेत त्यावेळेस मला असं वाटतंय की न भूतो न भविष्यती असा हा राजयोग, अर्थयोग हा आपल्या कुटुंबामध्ये येत असताना त्याची संधी डावलली नाही पाहिजे, त्या संधीचं सोनं केलं पाहिजे. आणि ते सोनं करताना काय करायचे, एकदा मोकळं यायचे, आमच्या तिन्ही मार्केटला भेट द्यायची आणि मग जागेवरचा व्यापारी योग्य का K. D. चौधरीचं मार्केट योग्य का इतर मार्केट योग्य ही तपासली पाहिजे. मला अनेक मार्केटच्या जवळ 5-10 किलोमीटरपासून ज्यावेळेस माल येतोय त्यावेळेस मला अभिमान वाटतोय की त्या मार्केटपासूनचा माल आमच्या दुकानावर येतोय. पण दुःख हे वाटतंय मला ते माल नको आहेत, ते माल शेजारच्याच मार्केटला गेले पाहिजेत. कारण तुम्ही इतक्या लांब मेहनत करून येण्यापेक्षा ज्या ज्या बाजार समित्यांनी, ज्या ज्या तालुक्यांनी ही जी मार्केट उभी केली त्या मार्केटमध्ये असे आडते तयार झाले पाहिजे की त्या शेतकऱ्याला न्याय देणारे आडते असेल तर महाराष्ट्राला दिशा ही सगळ्या मिळून जर दिली किंवा जागेवरच्या व्यापाऱ्यांनी जर न्याय दिला तर मला असं वाटते माझा बळीराजा सुखावेल. आणि खऱ्या अर्थानं मी आज माझ्या बळीराजाला बऱ्याच भागात आज बैलपोळा आहे, त्या बैलपोळ्याच्या मनापासून शुभेच्छा देतो. आपला सर्जा राजा ज्यावेळेस आपण त्याला रंगवता, त्याला फिरवता, गावामध्ये घेऊन जाता, त्यावेळेस एक आनंद गगनाला भिडलेला असतो. आणि म्हणून आज कोण काम करत नाही. आज खऱ्या अर्थानं बैल पोळ्याचा दिवस, आनंदाचा दिवस, आणि ह्या आनंदाच्या दिवसात आज कोण मालाची तोडणी करणार नाही. आज पाऊस येतोय, अशाही परिस्थितीत माल कोण तोडणी करणार नाही. पण त्यातही ज्या भागामध्ये कोरडा माल असेल, ज्या भागामध्ये पावसाने माल खराब होणार असेल, त्या दोन्ही शेतकऱ्यांना मी सांगेल आज जेवढा माल तोडता येईल तेवढा तोडा. उद्याचा दिवस सुद्धा चांगला आहे. पण वले माल आल्याच्या नंतर बाहेरगावचा जो व्यापारी आहे तो व्यापारी आपल्या मालाला पसंती देणार नसेल तर चांगल्या मालवाल्यांनी 2-4 दिवस, 2-3 दिवस कळ काढा. पण ज्याच्या भागात सुकलेला माल आहे, ज्याच्या भागात पाऊस पडलेला नाही आणि ज्या भागात पाऊस पडताना माल टिपका येणार या भीतीने जर आपण घाबरलेला असेल तर बिंदास वला येऊ द्या, वला सुद्धा आम्ही विकू, शेजारचा ग्राहक त्याला घेऊन जाईल. पण जाग्यावर देताना 2 दिवस फक्त सौदे करू नका. 6 सप्टेंबरच्या पुढे ज्याला सौदे करायचंय त्यांनी बिंदास करा. पण ह्या 4 दिवसामध्ये कुठंतरी बाजार मंदी झालाय, पण तो कोणत्याचा, ज्याचा ओला माल होता, ज्याचा टिपक्याचा होता आणि बाजार घसरलेला होता. आणि आम्ही एक तत्व ठेवलेलं आहे, ज्या दिवशी आमच्याकडं मार्केटला माल चांगला नसेल पण त्या मालातला माल चांगला असेल त्याचंच ॲव्हरेज देतो. पण कदाचित एखाद्या दिवशी माल चांगला आला नाही, त्या दिवशी जो ॲव्हरेजमध्ये आमचा चांगला आहे त्याचंच ॲव्हरेज देतो. पण काही वेळेस असं होतं की पक्षी उडायला आणि फांटी मोडायला एक वेळ होती, की ज्या पक्षी बसायला आणि फांटी मोडायला एक वेळ होती. कारण ज्या पद्धतीनं एखादा सौदा होत असताना आमच्याकडं जर चांगला त्या दिवशी माल नाही आला आणि चांगला माल नाही आला आणि सौदा आमच्याकडे ॲव्हरेज कमी दिसलं तर बाजार पडले अशी आपली भावना होऊ शकते. मी सांगू इच्छितो की परवा दिवशी सुद्धा मला वाटतं 160 रुपयाच्या आसपास ॲव्हरेज पडलं होतं 2-4 दिवसापूर्वी. मला बऱ्याच जणांचे फोन आले, शेठ बाजार पडले का? मी सांगितलं बाजार पडलेले नाहीत, फक्त आज बाजारपेठेमध्ये त्या क्वालिटीचा माल नव्हता म्हणून हे ॲव्हरेज समजा. परंतु जर दर दिवशी टॉप क्वालिटीचा माल म्हणजेच जाग्यावर जे सौदे होते तो क्वालिटीचा माल जर आला तर मला असं वाटतंय जाग्यावरती तुम्हाला जे आज तुमचाही दोष नाहीये, कारण तुम्ही मनात धरला होता एक आकडा आणि मिळतात आता पैसे जास्त, त्यामुळे जागेवरच मला योग्य वाटतायत आणि त्याच्यातही 2 फळी पाडा प्रत्येक कुटुंबात पडलेली पाहायला भेटतात. आज ज्या धनाजी मानेंनी या ठिकाणी मला सांगितलं, आई आणि मी एका बाजूला होतो, वडील आणि भाऊ आणि बहीण एका बाजूला होती, दाजी एका बाजूला होते, असे प्रत्येकात कुटुंबात आता कुठंतरी डाळिंबाचा विषय आला की गप्पा रंगतायत, चर्चा होत आहेत आणि मग जाग्यावर द्यावं का मार्केटला न्यावं ह्या द्विधा मनस्थितीत जर एक घटक जरी माझ्या बाजूने आला युट्यूब चॅनलच्या तरी 4-5 घटक जरी एका बाजूला असतात त्याचाही नाईलाज होतोय. मग माझी विनंती एकच असेल, तुम्ही जर एक मताचं जर होत नसाल तर ज्याचं निगेटिव्ह मत आहे, ज्याचं पॉझिटिव्ह आहे त्यांनी येऊ नका, ज्याचं निगेटिव्ह मत आहे त्यांनी गाडीत बसा, या, इथं झोपायची व्यवस्था आहे, नाश्त्या पाण्याची व्यवस्था आहे, संडास बाथरूमची व्यवस्था आहे आणि ती व्यवस्था तुम्ही लॉजला जरी राहिला 2000 रुपये जरी तुम्ही दिले तरी लॉजची व्यवस्था फिकी पडेल, एवढी आमची इथली व्यवस्था तुम्हाला टॉप पाहायला भेटेल. ते का रात्रभर आल्यानंतर मालाची व्यवस्था काय काळजी घेतली जाते, मालाची निवड कशी होते, मालाची वजनं कशी होतात तेही निलावाच्या अगोदर, आणि निलाव कसा होतो पारदर्शकतेने. इथला व्यापारी प्रत्येक जण I card घालून, आमचा विक्रेता सुद्धा I card घालून ज्यावेळेस माल विकतो त्यावेळेस प्रत्येक जण हा अभिमानानं I card घालून येतो. आणि जर आपल्या मालाला कोण विद्रूप करायचा प्रयत्न करत असेल तर तो व्यापारी असतो, तो चांगल्या मालावरती हलका माल ठेवतो. असे अनेक मार्केटमधली उदाहरणं पाहत असताना आणि माझ्याकडे इथे अनुभव आलेला असताना आम्ही जो नियम केला, I card गळ्यात घालून तुम्ही ज्यावेळेस आमच्या आवारात फिरताना कुणीही जरी खालीवर केला आणि त्याचा व्हिडिओ जरी काढला आणि तो जर विद्रूप करायचा एखादं जरी फळ ठेवलं तर 5000 रुपये दंड हा त्या व्यापाऱ्यावरती ठेवलेला असताना ही सुद्धा सिस्टीम पाहायला रात्रीची या. सकाळी विक्री व्यवस्था पहा, सकाळी शेतकऱ्यांशी चर्चा करा, आमच्याशी चर्चा करा, विक्रेत्याशी चर्चा करा. ही एक दुकानावर नाही, Indapur असेल, पुणे असेल, Nashik असेल. आणि पेमेंटची व्यवस्था जर पाहिली तर Nashik आणि पुणे आजची आज पेमेंट, मोठं पेमेंट असेल तर 3 दिवसात, आणि पुण्याची सुद्धा तारीख आम्ही दिलेल्या तारखेच्या अगोदर 4-4, 5-5 दिवस पेमेंट देतोय. मधल्या काळात पेमेंट मागं पुढं झाली, पण त्याचा गैरफायदा गाडीवाले घ्यायला लागले, मधला घटक घ्यायला लागले. म्हणून मी ठामपणे सांगतो, तुम्ही कुठल्याही दिवशी या, एखाद्याची अडचण असेल, एखाद्याची अडचण म्हणजे कुणाचं हॉस्पिटलचं काम असेल, कुणाच्या काही अडचणी असतील, त्या अडीअडचणीला सुद्धा एक शेतकऱ्याचा मुलगा, तुमचा भाऊ या नात्यानं आम्ही ज्या व्यवस्था या ठिकाणी देतोय, एक शेतकऱ्याच्या गरीब कुटुंबामध्ये ज्या काही अडचणी असतात त्या आजमावल्याच्या नंतर मी एक सुद्धा दुर्बल घटकातला उत्पन्नातला एक कुटुंबातला मुलगा या नात्यानं अनुभवल्या, त्या तुम्हाला जर अनुभव मिळत असतील आणि आज 4 पैसे होत असताना त्या तुमच्या अडचणी सोडवायच्या असतील तर आजची आज पेमेंट देण्याची सुद्धा व्यवस्था आम्ही तिन्ही शाखेमध्ये ठेवली असते, त्याचा फायदा घ्या. आणि ज्या 2-4 दिवसाची अडचण आपण पाहता, जाग्यावर सौदे करायचं थांबा, पाऊस उडू द्या, माल नंतर काढा. आणि ज्यांच्या सुकलेल्या भागातला एरियातला माल आहे त्यांनी बिंदास माल काढा, ज्याचा माल खराब होते पावसात त्यांनीही बिंदास काढा. 5 तारखेपर्यंत जेवढा माल येतील गणपतीला लागू होईल, 6-7 तारखेचा लागू होणार नाही, पण खाणारासाठी 6 तारखेला 7 तारखेलाही माल येऊ द्या. आणि खरा बाजार गणपती उठल्यानंतर वाढणारे त्याचाही अनुभव घ्या. हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.